रायगडात 1 लाखांहून अधिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना, कोकणात गणपती बाप्पाचे वाजत गाजत आगमन. कोकणातील सर्वात लोकप्रिय आणि प्रसिद्ध गणेशोत्सवाने सर्वत्र वातावरण प्रफुल्लित झाले. कोकणात गणपती बाप्पाला मिरवणुकीने वाजत गाजत घरी आणण्याची प्रथा आहे. लहानांपासून थोरांपर्यंत सारेच मोठ्या उत्साहात या आगमन मिरवणुकीत सहभागी होतात. गणपती बाप्पा मोरया अशा जयघोषाने संपूर्ण सुधागड, रायगड, कोकण दुमदुमून निघाला. रायगडात 1,02,484 गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना झाली. 286 सार्वजनिक मंडळाच्या दिमाखदार मंडळातील बाप्पा आणि तब्बल 1,02,186 खाजगी गणेश मूर्तींचा समावेश आहे. पाचव्या दिवशी 16,175 गौरींचा मुक्काम गणेश भक्तांच्या घरी असणार आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.